नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ठाकरे गटाचे पक्षप्रमुख आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकदा मोठा धक्का बसला असून उद्धव ठाकरेंच्या अत्यंत निकटवर्ती आणि विश्वासू समजले जाणारे आमदार रवींद्र वायकर यांच्या घरावरती आज ईडीने अचानकपणे छापेमारी करत त्यांच्या घराची झाडाझडती आणि तपास करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून आमदार रवींद्र वायकर यांच्यासह उद्धव ठाकरे यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणी आमदार रवींद्र वायकर यांच्यावरती ही कारवाई होत असल्याची माहिती ईडीच्या अधिकाऱ्यांनी दिली असून या प्रकरणात आमदार रवींद्र वायकर यांच्यासह उद्धव ठाकरे हे देखील अडचणीत येणार असल्याची चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. दरम्यान गेल्या काही दिवसापासून सातत्यानं ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांच्यावरती ईडी आणि सीबीआय चौकशीचा ससेमिरा सुरू होता आणि याच प्रकरणात आता ईडीने मोठी कारवाई करत आज अचानकपणे आमदार रवींद्र वायकर यांच्या संबंधित ठिकाणी आणि त्यांच्या राहत्या घरावरती धाड टाकत छापेमारी सुरू केली आहे. दरम्यान सातत्याने विरोधी पक्षातील नेते माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि रवींद्र वायकर यांचे जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणी संबंध होते. एवढंच नाही तर उद्धव ठाकरे यांच्या आदेशामुळेच रवींद्र वायकर हे जोगेश्वरी येथील भूखंडामध्ये घोटाळा करू शकले. त्यामुळे या प्रकरणात उद्धव ठाकरे यांची देखील चौकशी करून त्यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणी भाजपचे नेते आणि माजी खासदार किरीट सोमय्या यांनी केली आहे. तर दुसरीकडे या संदर्भात बोलत असताना ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांनी आपल्यावरती झालेले आरोप पूर्णपणे चुकीचे आणि खोटे आहे, केवळ राजकीय उद्देशानेच माझ्यावरती ही कारवाई होत असल्याचं देखील यावेळी वायकर यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर भाजपकडून उद्धव ठाकरे यांना मुद्दामपणे अडचणीत आणण्यासाठी माझ्यावरती ही कारवाई करण्यात येत आहे असा आरोप देखील यावेळी आमदार रवींद्र वायकर यांनी केला आहे. मात्र या ईडीच्या चौकशीनंतर काय निष्पन्न होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.